तर शेतकरी मित्रांनो, सर्वांना जय जवान जय किसान. आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण नवनवीन होतकरू तरुणांना जे उद्योग शेतीला जोड व्यवसाय करायले त्यांच्या मुलाखती आपण घेण्यासाठी नेऊर येथे आलेलो आहोत. तर तुमचं नाव काय?
सर, माझं नाव ज्ञानेश्वर राजाराम शिंदे.
तर हे दुग्ध व्यवसायाचं म्हणजे किती वर्षापासून करता?
सर, वर्ष झालं आम्हाला एक.
एक वर्ष आहे. तर हे शेड कधी बनवलं?
हा, वर्षाखाली एक वर्ष झालं. यंदा या महिन्यामध्ये, मे महिन्यात बनवलं या वर्षामध्ये.
या महिन्यामध्ये का?
या वर्षामध्ये मे महिन्यात.
तर शेतकरी मित्रांनो, इकडे या, इकडे येऊन बघू शकता कशा प्रकारे यांचं हे शेड आहे. दाखवा शेड, दाखवा शेड. तर हे शेड बघू शकता आणि यांनी जे हे शेड केलं तर या हे शेडची लांबी रुंदी किती आहे?
या शेडची लांबी तसं बघितलं तर या पत्राची लांबी आहे ती 16 बाय 18. असं असं 50 आहे, असं 16 फूट आणि हे पुढचं 12 फूट आहे.
असं का?
हां हां.
तर एकंदरीत किती खर्च आला असेल?
याला कमीत कमी समजा 1 ते 1.25 लाख रुपये खर्च येते.
1 ते 1.25 लाख.
हां, साईडचे पत्र सोडून समजा उघड खांबे म्हणलं तर आपल्याला.
साईडचे पत्र. तर शेतकरी मित्रांनो, यांनी खर्च केला पण त्याही खर्चामध्ये कमीत कमी खर्चात हे शेड उभारलेलं आहे. आणि हे बघू शकता, साईडनं यांनी ताडपत्री लावली, त्यामुळं त्यांचा बाकीचे पत्र्या बित्र्याचा खर्च वाचला. आणि यांचं वैयक्तिक मत आहे की जसा जसा इन्कम येईल तसं तसं याच्यामध्ये पैसा टाकण्यात आपण टाकणार आहोत, असं यांचं मत आहे.
हम्म, हम्म.
तर आता तुमच्याकडं किती मसडी आहे आता?
चार म्हैस आहेत.
4 मसडी. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता, यांचे ही एक मसड आणि ती एक मसड आणि तिकडं ते 2 वघार. तर ही जी मसड आणली ही कधी आणली आणि ही ही घरचीच आहे का?
हां हां, नाही, ही आमच्या घरचीच आहे पहिली. हां हां, बाकी तीन आणल्या ते दुसरी कोण आणल्या.
दुसरी कोण आणली आहे?
हम्म.
तर ही पहिल्यांदा कितीला घेतली होती?
ही पहिल्यांदा तेव्हा 58,000 रुपयाला घेतली होती. हम्म.
58,000ला. मग आता ही दूध काय वगैरे देते?
हा, दूध देते आता.
दूध देते एक टाइम.
एक टाइम दूध देते आता.
किती दूध देत आहे?
समजा इले इले म्हणलं तर 5 लिटर दूध देते.
इले आईला 5 लिटर दूध.
हम्म.
आणि हिला चारा व्यवस्था म्हणजे ढेप वगैरे काही?
हा, ढेप आहे ना, खाल्ली आहे ना.
2 टाइम, एक टाइम?
दोन टाइम.
2 टाइम.
हम्म.
बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, ही बघू शकता यांची ही दुसरी मसड. तर ही मसड कधी आणली?
ही मसाला डिसेंबरमध्ये.
डिसेंबरमध्ये.
हम्म.
कितीला आणली?
ही आणली होती 58,000, 53,000 रुपयाला.
53,000 रुपयाला.
हम्म.
गाभण आहे का दूध देते?
नाही, पहिले आणली तेव्हा गाभण नव्हती, आपल्या इथं गाभण केली.
आपल्या इथं गाभण घातली तुम्ही. चालेल चालेल, ठीक आहे, कट करा, चालू करा. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता यांच्या बाकीच्या दोन मसडा बाहेर आहेत, ते शेडच्या बाहेर यांनी हे चिचचं झाड, तर आता ऊन तपत आहे त्याच्यामुळे या दोन मसडीचं अलग नियोजन केलं. तर ही मसड कधी आणली?
ही मसळ आणली मार्च एप्रिल मध्ये.
मार्च एप्रिल मध्ये. आता गाभण आहे का दूध देते काय?
नाही, गाभण आहे सध्या, 2-3 मिनिट घातलेली आहे गाभण, अजून कन्फर्म नाही.
हा, म्हणजे गाभण घातलेली आहे पण आणखीन पता लागली.
हा.
आणि ही मसड?
ही मसळ गाभण आहे.
ही मसड गाभण आहे. किती महिन्याची?
4 महिन्याची.
4 महिन्याची. तर ही कितीला आणली तुम्ही?
ही आणली होती 95,000.
95,000ला. आणि ती?
ती आणली होती 90ला. दोन्ही आणली होती.
90. 90 95 मध्ये. आणि शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता यांनी हे 4 मसडीपासून हे दुग्ध व्यवसाय सुरू केलेला आहे. तर हे चाऱ्यासाठी बघू शकता, हे चाऱ्यासाठी यांनी हे नास होऊ नये म्हणून ही टाकी, हे टाकी केवढ्याला आणली तुम्ही?
नास होऊ नये म्हणून. हे 650 रुपयाला एक पडते.
एक टाकी 650 रुपयाला. तर शेतकरी मित्रांनो, चाऱ्याचे बचत होण्यासाठी तुम्ही असं नियोजन करू शकता, कारण एकदा जर 650 रुपये गेले तर हे याला 15-20 वर्ष काही पाहायचं काम नाही. त्यामुळं आपली चारा बचत नक्कीच होऊ शकते.
नक्की.
त्यासाठी हा पर्याय आपण नक्की अवलंबू शकतो. कट कर. तर हे वगार जे आहे, हे वगार कोण्या मसडीचं आहे?
हे तीच आहे.
त्या मसडीचं आहे. तर याला किती महिने झाले आहे?
याला साधारण व्हायला समजा 7-8 महिने व्हायले.
7-8 महिने. मग तुमचा विचार हे समजा घरीच याची म्हणजे वाढवायचा विचार आहे का?
घरीच घरीच.
म्हणजे तुम्ही दुग्ध व्यवसाय करताना समजा आता इथून पुढचा विचार आहे की तुम्ही घरीच वगार पालन करून स्वतः घरी.
हा, घरीच ठेवायचं. हा.
तर शेतकरी मित्रांनो, हे या गोष्टीचं पण तुम्हाला एक ध्यान ठेवावं लागेल की आपल्याला अशा या ब्रीडवर पण काम करावं लागेल, त्यावेळेसच आपण दुग्ध व्यवसायात सक्सेस होऊ शकेल. कारण जर आपण बाहेरून किमतीत मसडी आणून दुग्ध काढून पुन्हा दूध आटल्यानंतर विकण्याचा जर विचार केला तर आपल्याला दुग्ध व्यवसाय तेवढा परवडणार नाही. तर हे असे वघार जर आपण तयार केले तर नक्कीच त्याच्यामधून आपण पुन्हा गाभण घालून थोडा संयम आणि वेळ लागेल, पण आपण जर घरी तयार केले तर त्याची पण आपल्याला एक वेगळी किंमत मिळेल.
हा.
आता समजा हे 4-5 वर्ष झालं तर याची किंमत काय येईल अंदाज?
याची 4-5 वर्षात किंमत झाली त्याच्यात आपले म्हशीचीच किंमत आहे समजा 1 लाख रुपये एकच्या वरून.
तर मग असं अशा प्रकारे तुम्ही विचार करू शकता. याच्यावर पण तुम्हाला वेगळं वगार पालनावर पण थोडं काम करावं लागणार आहे. तर आता आपण मसळ पालने याची माहिती घेतली आहे. तुमचं चारा व्यवस्थापन कसं आहे? तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता, की यांनी, कारण यांचं इकडे मामा, हे तरुण आहेत आणि यांच्यासोबत यांच्या वडिलांचं पण कार्य आहे. तर आपण थोडं बघू शकता, शेड इतका केला, आपल्याला वाटते कुटी मशीन का आणली नाही, तर कुटी मशीनचा प्लॅन तुमचा आहे असं मामानं आपल्याला सांगलं.
कुटी मशीनचा आहे.
पण त्याच्या अगोदर पण तुम्हाला शून्यातून स्वराज्य निर्माण करताना अशा या कटरच्या सहाय्यानं हे यांनी हे चारा हे बघू शकता, हे चाऱ्याचं असं. तर हे तुम्ही सकाळी म्हणजे चारा आणल्यानंतर किती वेळ जातो की हे असं कुटी करण्यात अशी?
याच्यात 20,
कुटी करण्यात किती 15-20 मिनिटं जातात.
15-20 मिनिटं.
15-20 मिनिटं.
तर हे बघू शकता, हे पण अशा प्रकारे यांनी हे चारा झाल्यामुळं नक्कीच थोडा वेळ लागेल, पण आपण आपल्या थोडी मेहनत आणि जिद्द, हा, चाऱ्याची बचत होते.
चाऱ्याची बचत होते.
असं नाही की आपण आणलं आणि टाकलं, कुठे जरी नसली आपल्याजवळ, थोडं पैशाची बचत. तर हे किती रुपयाला मिळेल हे?
हे 1000-1200 रुपयाला मार्केटमध्ये उपलब्ध राहते ना.
हे 1000-12 1000-1200ला.
हम्म.
म्हणजे 1000-1200मध्ये आपलं थोडं त्यात आपलं 2 मसडीचं, 3 मसडीचं, 4 मसडीपर्यंत आपण हे चारा कट करू शकतो. तर हे बघू शकता अशा प्रकारे याच्यामध्ये यांनी, ठीक आहे, ठीक आहे, हे अशा प्रकारे याच्यामध्ये टाकून आपल्या मसडी हे चारा खाऊ शकतात. आणि चाऱ्यामध्ये कुटार कोण्या टायमाला देता मसडीला?
कुटार सकाळी.
कुटार सकाळी.
सकाळी उठले की एकदम बाहेर काढल्या की कुटार सकाळी 6ला कुटार टाकायचे.
6ला कुटार.
6 ते 11 वाजेपर्यंत कुटार. 11 ते पुन्हा 2 वाजेपर्यंत हिरवा चारा. आणि पुन्हा 2 ते 3 थोडं थोडं कुटार, म्हणजे जास्त कुटार टाकायचं नाही, सकाळी जास्त.
हा सर.
हा हा.
म्हणजे हे पण शेतकरी मित्रांनो तुम्हाला लक्ष करावं लागेल आणि अशा अनुभवी माणसाकडून तुम्ही थोडंसं चारा बाबतीमध्ये मार्गदर्शन घ्या. तर तुम्हाला जर कोणाला आसपासच्या आपल्या वातावरणात बाजूच्या परिसरात तुम्ही असाल तर हे ज्ञानुभाऊ हे तुम्हाला पूर्ण पत्ता सांगतील, यांना तुम्ही भेटू शकता. तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता आहे दादा.
नाव ज्ञानेश्वर राजाराम शिंदे, राहणार नेरळी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
Mobile number?
Mobile number 8459315924.
तर शेतकरी मित्रांनो, तर नक्की तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही कमी खर्चात गोठा नियोजनाचं तुम्ही नियोजन करून दुग्ध व्यवसायाला कमी याच्यामध्ये सुरुवात करू शकता. आणि नक्कीच तुम्ही सुरुवात करावं आणि स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ही माहिती मिळत राहावं आणि तुम्ही असा संकल्प पुढे जावा अशी आमची इच्छा आहे. आणि नक्कीच यातून तुम्ही प्रेरणा आणि बोध घेसाल ही अपेक्षा करतो. जय जवान, जय किसान.
जय किसान. धन्यवाद.